गाईस.
हा, आणि मूर्त सांगा एक कोणती आहे?
भद्रा मारुती आहे ना, भद्रा मारुती.
हा, या ना, या ना.
या ना इकडे तुम्ही खरं सांगा, खरं खरं सांगा, खरं सांगा.
थोडा इतिहास सांगा ना आम्हाला काही, तुम्हाला माहीत असेल तर.
सांगतो ना, 12
हा.
इकडे बघा.
जिल्ह्यात फक्त 5-6 आहेत, 12 जिल्ह्यात 6.
हा. हा.
हे आमच्या गावची भद्रा मारुतीची मूर्त.
हा.
हा, पाणी करायला
मानेपुरी गाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हा, बस.
जसं
माहिती माहिती देणारे घ्या फोटो.
जसं भद्रा मारुतीची मूर्त आहे तशीच मूर्त इथं झोपेले. हे मंदिर आहे बाजूला, हे मोठं जुनं मंदिर आहे.
मंदिराच्या बाजूला.
आणि तुम्हाला काही इतिहास माहिती आहे का यांचा?
मागचं काय माहिती
पण तुम्हाला काय माहिती आहे ते नेमकं?
हा, मग
नेमकं म्हणजे ते पाणी करायचं काय
अलीकडे या ना थोडं, अलीकडे या ना.
हा, ते आता पाणी करायला लोक आलते की इथं.
हां, कधी आले ते?
आहे ते आज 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 3 वर्ष.
ते हा, तिसरं वर्ष आहे.
हा, 3 वर्ष आले ते का?
तर त्याने परीक्षा केली मग.
तर
हा, ते म्हणे
हां हां
म्हणे भद्रा मारुती तुमच्या इथं किती वर्षापासून आहे?
हां.
म्हणलं बाबा हे आम्हाला कळतच नाही.
अच्छा, तुमच्या कळण्याच्या आधीची गोष्ट आहे समजा.
हा, हे आम्हाला नाही कळत.
म्हणजे तुम्हाला याचा इतिहास कोणीच सांगितला नाही?
त्यानं उकाल केला, कोणाला माहित नाही
नाही नाही, त्याने उकाल केलाय.
अच्छा, काय म्हणे?
ते भद्रा मारुती आहे म्हणे तुमच्या इथं.
भद्रा मारुती आहे.
हां हां हां.
तर मग अशीच चर्चा होता होता मग गावात म्हणू लागले की म्हणे बाबा हे जे मारुती आहे ना, याला उभा करायचे प्रयत्न केले
हां हां
उभं नाही राहत.
की ते उभा राहत नाही.
हां.
आणि मग ते गावालाच काही बी हे होतं, त्रास होतो.
त्रास होतो त्या गोष्टीचा. ते मूर्त झोपूनच राहणार.
झोपूनच झोपून.
हा, झोपूनच आहे.
वर काही सावली नाही,
नाही नाही.
काहीच नाही, काहीच नाही रे, काहीच नाही.
एकदम खुलं आहे. फक्त ही जाळी मारेल आहे साईडला, कुत्रे जावा नाही म्हणून आतमध्ये.
बस.
चांगली बघा मूर्त.